आपण दैनंदिन जीवनात बऱ्याचदा बारकोड आणि क्यूआर कोड पाहतो. वस्तूंच्या पॅकेजिंगवर, दुकानांमध्ये आणि मोबाईल पेमेंट्समध्ये कोड दिसून येतात. पण बहुतांश लोकांना बारकोड आणि क्यूआर कोड म्हणजे काय ते माहीत नसते. म्हणून आज आपण बारकोड आणि क्यूआर कोड म्हणजे काय आणि त्यांच्यामध्ये काय फरक असतो ते माहीत करून घेणार आहोत. बारकोड आणि क्यूआर कोड हे माहिती संग्रहित करण्यासाठी आणि पुनर्प्राप्त करण्यासाठी वापरले जातात. बारकोड हा एक प्रकारचा कोड असतो ज्यामध्ये रेषांच्या स्वरूपात माहिती साठवलेली असते व ती माहिती स्कॅनर किंवा मशीनद्वारे वाचता येते. या बारकोडमध्ये विशिष्ट वस्तूंची ओळख करून देणारी अक्षरे आणि संख्या असतात. ही अक्षरे आणि संख्या रेषांच्या वेगवेगळ्या उंची, रुंदी आणि अंतराच्या साहाय्याने साठवले जातात. बारकोड स्कॅनरद्वारे किंवा स्मार्टफोनद्वारे बारकोडचे वाचन करून वस्तूंशी संबंधित माहिती मिळवता येते. बारकोडमध्ये उभ्या रेषा म्हणजे बार असतात, म्हणून त्याला बारकोड म्हणतात. हा बारकोड एक डायमेन्शनल वन डी म्हणजे एक मितीय असतो, म्हणजे त्याच्यामध्ये माहिती सरळ एका रेषेत साठवलेली असते. या बारकोडला रेखीय बारकोड म्हणतात. क्यू आर कोड हा सुद्धा एक प्रकारचा कोड असतो ज्याच्यामध्ये माहिती ठिपक्यांच्या स्वरूपात साठवली जाते व ती माहिती क्यू आर कोड स्कॅनर किंवा स्मार्टफोनच्या साहाय्याने वाचता येते. क्यू आर कोडचा फुलफॉर्म आहे quick response code. Quick response code म्हणजे हा कोड जलद गतीने प्रतिसाद देतो. हा कोड दोन डायमेन्शनल टू डी म्हणजे दोन आयामी असतो, म्हणजे या कोडमध्ये माहिती उभ्या आणि आडव्या अशा दोन दिशांमध्ये साठवली जाते. क्यू आर कोड हा बारकोडचा एक विकसित प्रकार आहे. क्यू आर कोड हा एक प्रकारचा टू डी मॅट्रिक्स बारकोड आहे. बारकोड प्रणालीचा शोध नॉर्मन जोसेफ वुडलँड आणि बर्नार्ड सिल्वर यांनी लावला आणि एकोणीसशे बावन्नमध्ये अमेरिकेत त्याचे पेटंट घेण्यात आले. तर क्यू आर कोड प्रणालीचा शोध एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये डेन्सोवेव्ह या जपानी कंपनीने लावला. बारकोडमध्ये थोडीशी माहिती जसे वस्तूचा क्रमांक, किंमत इत्यादी साठवले जाऊ शकते, तर क्यू आर कोडमध्ये अधिक माहिती साठवली जाऊ शकते, जसे शब्द, क्रमांक, ईमेल I D, संगीत, चित्रे, लहान फाईल, वेबसाईट लिंक इत्यादी. बारकोड फक्त एका दिशेत म्हणजे डावीकडून उजवीकडे स्कॅन केले जाऊ शकते, तर क्यू आर कोड कोणत्याही दिशेत स्कॅन केले जाऊ शकते. बारकोडचा काही भाग खराब झाल्यास ते स्कॅन करणे अशक्य होते, परंतु क्यू आर कोडचा तीस टक्के भाग जरी खराब झाला तरी ते सहज स्कॅन केले जाऊ शकते. बारकोडचा उपयोग दुकान, मॉल, गोदाम, कायदा संस्था, वित्तीय संस्था, दवाखाना, पोस्ट ऑफिस, प्राण्यांचे टॅगिंग, ग्रंथालय, कार्यक्रमांची तिकिटे, विमानतळ, गुणवत्ता नियंत्रण, वस्तूंची रसद आणि वाहतूक इत्यादीमध्ये केला जातो. तर क्यू आर कोडचा उपयोग mobile payments, social media link, जाहिराती, दवाखाना, प्रवास तिकिटे, वायफाय, मार्केटिंग, वस्तूंची माहिती, शिक्षण, उपहारगृह, वेबिनार, वस्तूंची रसद आणि वाहतूक, विमानतळ, कार्यक्रमांची तिकिटे, सार्वजनिक वाहतूक, संग्रहालय, माहिती देवाणघेवाण इत्यादीमध्ये केला जातो. U P C, E A N, code एकोणचाळीस, कोड एकशे अठ्ठावीस, I T F, code त्र्याण्णव हे काही वन डी बारकोडचे प्रकार आहेत. तर Q R code, data matrix, P D F चारशे सतरा, एसटेक हे काही टू डी बारकोडचे प्रकार आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.